प्रेक्षकांनो, वेड लागलं प्रेमाचं ह्या मालिकेचा रिव्ह्यू खास तुमच्यासाठी रोज या वेळेवर येईल. तर आज आपण सुरुवातीला बघतोय रायाची डॅशिंग एंट्री झाली आहे आणि आता इथे जीजीने त्यांच्या नावाचं बोर्ड बघितलं आहे दुकानावर. त्या म्हणतात, अगं बाई, माझ्या मेलीचं नाव कशाला टाकलं दुकानावर? तेव्हा मंजिरी म्हणते, आई, घरच्या लक्ष्मीचं नाव असलं ना की शुभ असतं ते, अगं चांगला धंदा होईल आपला. आता ह्या जीजींच्या चेहऱ्यावर जरा टेन्शनच आहे आज, पण मंजिरी मात्र तिच्या वडिलांना खूप हुरूप देत असते, अण्णा आता आपलं छान होणार. आता ते नारळ वाढवत आहे, दुकान चालू केलं आहे म्हणून. आता जीजी म्हणतात, बाळा तुझ्या हाताने नारळ वाढव. आता मंजिरी म्हणते, नाही हं, घरच्या लक्ष्मीच्या हाताने वाढवायला हवं. पण आता हे दोघंही फोर्स करतात म्हणून मंजिरी आता नारळ वाढवते. राया तिथे आलाय आणि ज्या दुकानदाराने त्याला हप्ता द्यायला नकार दिलेला असतो त्या दुकानदाराला राया चांगलाच फोडून काढतो. हा त्याच्या हाताखालचा पंटर आहे, तो म्हणत असतो, बघ तुला म्हटलं होतं ना, आता आला राया, आता स्वतःला वाचून दाखव तू. तर आता तो दुकानदार खूप घाबरतो. राया आता त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ताई, आई आणि माई, राया यांच्यावर कधीच जबरदस्ती करत नसतो आणि त्यांना त्रास देत नसतो, पण तुझ्यासारख्या बाप्यांना मात्र राया फोडतो. काय रे, लई माज आलाय का तुला, माझा हप्ता द्यायला नकार दिलास का तू? आता तिथे त्या शशिकलाची मुलगी आहे बहुतेक ही, ती त्या रायाला बघून खूप इम्प्रेस होत असते आणि विचार करत असते किती हॉट आहे हा. म्हणजे आजकालच्या मुलींना <laughs> अशी गुंडे मुलं हॉट वाटायला लागलेत. असो, पण हिरो मात्र दमदार आहे. तर आता इथे बघणाऱ्यांची गर्दी जमली आणि मंजिरी पण तिथे येते तिच्या भावाला शोधत. मंजिरी म्हणते, काय रे, काय चाललंय इथे सगळं, काय माणूस आहे हा, अशी कुठे पद्धत असते का, लोकांकडनं हप्ता वसूल करतो. तेव्हा हा तिचा भाऊ म्हणतो, अगं राया आहे तो राया. मंजिरी म्हणते, ए राया बिया कोणी नसतो हा, राया माझा पंढरपूरचाच राया आहे, आणि हे काय चाललंय रे इथे, थांब आता त्याला दाखवते. आता तिचा भाऊ म्हणतो, ए मंजिरी, अरे गं ताई मागे हो जरा, तू नको त्याच्यामध्ये जाऊस, तो गुंड आहे. राया त्या माणसाला चांगला फोडून काढत असतो. आता राया जेव्हा त्या माणसाला रागवत असतो, मारत असतो, तेव्हा ती जी छोटी मुलगी असते जिने खेळणं मागितलेलं असतं काल दुकानदाराला, ती त्या खेळण्याजवळ जाते. रायाचं लक्ष जातं तिच्याकडे. राया म्हणतो, बेटा जेव्हा आपली काय रे गरजला काय म्हणतं रे इंग्लिशमध्ये? राया त्याच्या पंटरला विचारतो. राया त्याच्या पंटरला विचारतो, ए काय रे गरजला काय म्हणतं रे इंग्लिशमध्ये? तेव्हा त्याचा पंटर म्हणतो, राया भाऊ नीड म्हणतात, नीड. तेव्हा राया त्या छोट्या मुलीला म्हणतो, हे बघ बेटा, जेव्हा आपली नीड असते ना तेव्हा कोणालाच नडू द्यायचं नसतं आपल्यामध्ये. आणि एक खेळणी घेऊन त्या दुकानदाराच्या दुकानावरती जोरात लातेने आदळतो आणि तिला जी खेळणी हवी आहे त्या खेळणीसाठी तिला 50 रुपये देतो आणि दुकानदाराला देऊन तिला ती खेळणी अगदी व्यवस्थित विकत घ्यायला लावतो. ती मुलगी रायाला thank you म्हणते. राया तिला welcome म्हणतो आणि सगळ्यांना सांगतो, रायाला कोणी नडायचं नाही. राया हे सगळ्यांना सांगतच असतो. तेवढ्यात तिथून मंजिरी क्रॉस होते त्याला.
मंजिरीची ओढणी त्याच्या डोक्यावर म्हणजे तोंडावर येते आणि आता मंजिरीचा आणि त्याचा पायात पाय अडकतो आणि दोघंही असे एकमेकांच्या अंगावर पडतात. थोड्या वेळ दोघंजण एकमेकांकडे बघतात खरी आणि बघणारे सगळेजण रायाला हसायला लागतात. पण ही जी मंजिरीची बहीण दाखवली आहे ना, तिला खूप जेलसी फील झाली आहे. काय ही त्या रायाच्या अंगावर पडली आहे, म्हणजे हा चान्स कदाचित तिला हवा होता वाटतं. <laughs> असो, शशिकलाची मुलगी अगदी शोभती आहे असं त्यांनी दाखवलं आहे. आता मंजिरी जरा स्वतःला सावरते आणि उठून उभी राहते. राया म्हणतो, काय गे तुला नीट पाहून चालता येत नाही का? त्याचे पंटर पण मंजिरीवर ओरडतात. मंजिरी म्हणते, माझं काय चुकलं, याला नाही नीट पाहून चालता येत का? राया म्हणतो, तुझी ओढणी माझ्या तोंडावर आली, डोळ्यावर आली म्हणून मी पडलो आणि तू माझ्या अंगावर पडली, काय ग ये तुला जास्ती माज चढलाय का? चल माफी मागून टाक माझी आणि निघ इथून. तेव्हा मंजिरी म्हणते, मी का तुझी माफी मागायची, आला मोठा शहाणा, मी नाही तुझी माफी मागणार, माझी काही चूक नाहीये. मंजिरी पण त्याला काहीतरी असं बोलून टाकते, त्यामुळे बघणारे लोक रायाला हसायला लागतात. आता रायाचा डबल अपमान झालाय ना, एवढा मोठा गुंड, एक मुलगी त्याला झापतीये म्हटल्यावर काय इज्जत राहणार. राया आता सगळ्या लोकांना ओरडतो, ए गप्पा बसा तुम्ही, अय पोरी तुला सांगितलं एकदा रायाला नडायचं नाही या, चल चुपचाप माफी माग आणि निघ इथून. मंजिरी त्याच्याशी हुज्जत घालत बसते. तेव्हा तिचा भाऊ येतो आणि म्हणतो, अगं ताई काय चाललंय तुझं, चल इथून. मंजिरी म्हणते, अरे मला का बोलतोयस तू, अरे याची चुकी होती. तेव्हा तिचा भाऊ त्या रायाचीच माफी मागतो, सॉरी राया दादा. आता मंजिरी म्हणते, अरे त्याची काय माफी मागतोयस तू, अरे माझी चूक नव्हतीच रे. पण राया म्हणतो असं. मग मंजिरी त्याला पुन्हा म्हणते, गुंड मवाली कुठला. तेव्हा आता तिचा भाऊ म्हणतो, अगं ताई कशाला नडतेस तू रायाला, चल म्हणलं ना तुला इथून. आता तो मंजिरीला बाजूला घेऊन जातो. आता हा राया त्या मंजिरीला चेकाटली पोरगी असं काहीतरी म्हणतो, त्यामुळे मंजिरी पुन्हा त्याच्याकडे बघते. राया तिला म्हणतो, चल चल निघ निघ पुढे हो. तर अशा प्रकारे या रायाची आणि मंजिरीची पहिली भेट दाखवली आहे. राया तसा दिलदार आहे पण तो गुंड आहे. आता इकडे ही मुलगी त्या शशिकलाला म्हणते, काय गं मम्मी कुठे राहिली होतीस तू, किती उशीर केलास तू. तेव्हा ही म्हणते, अगं तुझ्या मावशीशी बोलत होते ना, का गं काय झालं. मग आता ती म्हणते, अगं मम्मी मोठा पिक्चर मिस केला तू, त्या मंजिरीला काय झालं माहिती आहे का आता. आता त्या मंजिरीचं जे काय झालं ते त्या शशिकलाला त्या मुलीने सगळं सांगितलंय. आता शशिकला म्हणते, अगं बाई लई मोठा पिक्चर मिस केला की मी. तिची मुलगी म्हणते, हो ना मम्मी संपला पिक्चर आता. आता शशिकला म्हणते, अगं आता आता पाय तू मज्जा बघ मी काय करते ते. आता तिची मुलगी सांगते, पण बघ ना त्यांच्या दुकानासमोर किती गर्दी आहे, लाईन लागली आहे, आज ते सगळं कर्ज फेडता बहुतेक. आता शशिकला कसली कर्ज फेडू देते, कोणीतरी विलन लागतेच ना मालिकेमध्ये. आता ती म्हणते, आता बघच मी काय करते ते. ते काही आज कर्ज फेडत नाही, पण आता इकडे हे खूप आनंदात असतात कारण त्यांच्या दुकानासमोर खरंच गर्दी असते. आता या शशिकलाची मुलगी तिला आणखीन भडकवते, त्यामुळे शशिकला जरा जास्तीचं डोकं लावते आणि तिच्या मुलीला म्हणते, थांब जरा, आता यांच्या चादरी विकल्या जात नाही असंच काहीतरी करते. इकडे उमा म्हणतात, म्हणजे जीजी म्हणतात त्यांच्या मिस्टरांना, अहो मी जरा तिला भेटून येते हं, म्हणजे मला बोलायचं आहे तिच्याशी, त्यांची मैत्रीण आहे कोणीतरी. पण आता तेवढ्यात शशिकला या सगळ्या रायाच्या गुंडांना म्हणतात, काय रे, अरे तुमच्या बॉसचा अपमान झाला त्या रायाचा, सगळे गाव लोक हसत होते, नाही तुम्ही नव्हते हसत म्हणा, पण ती टिचुरली कार्टी ती रायाला ऐकून जाते आणि तुम्ही बघत बसता, काय रे तुम्ही पंटर, अरे बघा बघा काय चाललंय तिथे, त्यांच्या दुकानासमोर रांगा लागल्या आहे. मग आता तो माणूस म्हणजे रायाचा पंटर म्हणतो, मग आम्ही काय करायचं? मग ही शशिकला त्यांनाच आयडिया देते, अरे जा बदनामी करा त्यांची, त्यांची विक्री थांबवा, म्हणजे तुमच्या बॉसचा अपमान कमी होईल. मग आता त्याच्यातला एक पंटर म्हणतो, आमच्या बॉसला आवडणार नाही अशी तोडफोड केलेली. मग शशिकला म्हणते, तोडफोड कशाला करायची आहे, बदनामी तर करायची आहे, एवढंच काम करायचं आहे, तुमच्या बॉससाठी तुम्ही एवढं पण नाही करू शकत का? काय कमाल आणि दूरदृष्टी दाखवली आहे ना या विलनबाईची. <laughs> असो, पण ही विलन मला फार आवडते. तर आता इकडे ह्या उमाताई आल्यात, त्या ताईंना म्हणतात की अगं माझ्या मंजिरीसाठी मुलगा बघायला सांगितलं होतं ना मी तुला. आता ह्या विचारतात, अगं तुझ्या पोरीला ना लग्नच करायचं नाही आहे, तिला फक्त मायबापाला सांभाळायचं आहे, मग अशा मुलीशी कोण लग्न करेल सांग बरं. आता या खूप आशेने म्हणतात, अगं असा छान रांगडा मुलगा बघ की माझ्या मंजिरीसाठी. मग आता त्या विचारतात, कसा मुलगा पाहिजे तुला तुझ्या मुलीसाठी? मग आता या उमाताई जीजी त्या रायाकडे बोट दाखवतात आणि म्हणतात, तो बघ, तो असा अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत काळजी घेईल ना, असा रांगडा गडी पाहिजे बघ मला माझ्या मंजिरीसाठी. उमाताई रायाच्या बाह्य सौंदर्यावर त्याच्यावर इम्प्रेस झाल्या असं म्हणायला हरकत नाही आहे. तर आता त्यांना खूप अपेक्षा असते की ही बाई म्हणेल की आहे एखादा मुलगा वगैरे वगैरे, पण आता ती बाई बघते आणि म्हणते, अगं बाई कोणत्या पोराकडे बोट दाखवलंस तू? अगं तो गावात सोडलेला वळू आहे, वळू गुंड आहे तो, खूप मोठा गुंड आहे, असं पोरगा पाहिजे होय तुला तुझ्या मंजिरी करता. आता मात्र या जीजी तोंडावर हात ठेवतात आणि म्हणतात, अगं बाई मला माहितीच नव्हतं, अगं असं का बरं मला वाटलं असेल का हाच पोरगा माझ्या मंजिरीसाठी पाहिजे म्हणून, अशी इच्छा का आली असेल गं माझ्या मनामध्ये, गं बाई मला नाही गं माहिती होतं, पण बाई बघ गं माझ्या मंजिरीसाठी एखादं चांगलं स्थळ. तेव्हा ही म्हणते, तू काळजी करू नकोस, मी बघेल, कोणीतरी मैत्रीण आहे ही उमाताईंची. तर इकडे रायाला कोणातरी अण्णाचा फोन आलाय आणि ते अण्णा रायाला फोनवर सांगताय, अरे राया मर्दा बैलगाडीची शर्यत आहे आणि आपल्याला जिंकायचं आहे. मग राया त्यांना शब्द देतो, अण्णा अहो आज यात्रेमध्ये तुमचंच नाव फडकवल बघा हा राया, तुम्ही काळजीच करू नका. अण्णा अहो आता हा मर्द तुमचंच नाव या यात्रेत काढून दाखवतो की नाही ते बघाच तुम्ही. राया आता चांगला तयारीला लागलाय बैलगाडीच्या शर्यतीला. पण हे काय, इथे एवढ्या रांगा लागलेल्या असतात, पण रायाचे लोक मात्र या मंजिरीची बदनामी करायला टपलेले आहेत. आणि आता काही जण त्या चादरी विकत घेतात आणि त्या चादरीवर डाग लावतात. आता यांचं ठरतं की जाऊन मंजिरीची बदनामी करायची. आता त्यातला एक माणूस येतो आणि म्हणतो, ओ काय ओ काय बंडल माल विकताय तुम्ही, हे बघा कसे डागं लागलेल्या चादरी दिल्यात तुम्ही. मंजिरी म्हणते, नाही हो नाही दादा, तुमचा गैरसमज होतोय. त्या लोकांनी 2-4 चादरी आणून फेकल्या त्यांच्यासमोर. अण्णांना टेन्शन आले. अण्णा म्हणताय, ग बाई मंजिरी हे काय आहे? आता सगळेजण मुद्दाम मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करतात, अरे हे लोक बंडल माल विकताय, यांच्याकडून घेऊ नका. शशिकला लांबून या सगळ्याची मजा घेत असते. <laughs> अरे बायका एवढ्या क्रूर का दाखवतात मालिकेमध्ये, मला कळतच नाही. असो, तर आता मंजिरी त्यांना हात जोडून रिक्वेस्ट करत असते, अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय दादा.
पण अण्णा मात्र खूप इमानदार आहेत आणि ते म्हणतात, पोरी अगं वाद नको घालू, आपण त्यांचे पैसे परत देऊ. आणि असे एक एक करत त्यांनी 7-8 चादरी वापस आणून दिल्यात. म्हणजे बऱ्याच कस्टमरनी यांना चादरी वापस आणून दिल्यात. अण्णा एकेकाचे पैसे पुन्हा परत देतात. म्हणजे ह्यांचं काहीतरी चांगलं होणार हे या शशिकलाला सहनच होत नाही. आता ती खूप मजा घेते, लांबूनच मध्ये मध्ये तिला दाखवलाय. तर आता त्या चादरी एक एक करून असा ढीग त्यांच्या पुढे जमा झालाय. पण आता मंजिरीला मात्र त्या गुंडाची धमकी आठवते की या जत्रा झाल्यानंतर माझे 80,000 नाही दिले तर तुम्हाला सोडणार नाही बघा. मंजिरी विचार करते, अरे देवा राया आता तूच मदत कर मला, काय करू मी, माझ्या अण्णाचं आणि जिजीचं कर्ज कसं फेडू मी. मंजिरी आता खूप टेन्शनमध्ये आणि रडती. आणि प्रेक्षकांनो, हा भाग त्यांनी इथेच समाप्त केला आहे. अतिशय सुंदर आणि जबरदस्त मालिका आहे. पुढे आपण बघणार आहोत बैलगाडीच्या शर्यतीला सुरुवात झाली आणि मंजिरीने त्यात हिस्सा घेतलाय तिच्या अण्णांचं कर्ज फेडण्यासाठी. तेव्हा राया तिला मध्ये मदत करतो आणि म्हणतो, ए मिस पायल जरा कासरा दे की आणि हाक गाडी. आता बघूयात या रायाची आणि मंजिरीची केमिस्ट्री कशी जुळते. तर प्रेक्षकांनो, वेड लागले प्रेमाचे या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हं. धन्यवाद.